हॅलो, नमस्कार मित्रांनो, माझं नाव भाग्यश्री. तुमच्या सर्वांचं भाग्यश्री ब्लॉग्समध्ये खूप खूप स्वागत आहे. आज माझ्याकडे एक खूप छान असा सरप्राईज आहे, जे की मी तुम्हा सर्वांना सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत पहा. तर आता चला, मी तुम्हाला सरप्राईज दाखवते. टॅन. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या हातामध्ये आहे GoPro ten. तर आज मी तुम्हाला हा अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे. चला तर मग आपण अनबॉक्सिंग करूया. ॲक्च्युली ओपन बॉक्स डिलिव्हरी असल्यामुळे हा बॉक्स ऑलरेडी ओपन केला होता, पण मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते मी स्वतः ओपन करून. तर हा याचा बॉक्स आहे आणि या बॉक्समध्ये हा छोटासा व्हाईट बॉक्स आहे आणि या व्हाईट बॉक्सच्या आतमध्ये आहे आपला camera. चला तर मग मी दाखवते तुम्हाला. या बॉक्समध्ये आपल्याला स्टिकर्स भेटतात, त्याच्यानंतर गाईडबुक आहे, तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला दाखवते छोटासा क्यूटसा GoPro ten, छोटासा क्यूटसा GoPro ten. फ्रंटला इकडे ब्रँड नेम आहे GoPro ten, तसंच या साईडला आहे ten black. यानंतर तुम्ही बघू शकता इकडेच त्याच्या खाली साईडला हा छोटासा एक बटन आहे, जो की ऑन ऑफचा बटन आहे. आपण व्हिडिओ शूट करताना ऑन, आपल्याला जेव्हा ऑफ करायचं आहे तेव्हा मोड्सचा पण इथे ऑप्शन आहे या स्विच या बटनमध्येच. त्यानंतर इथे टॉपला पण एक बटन आहे, तुम्ही पाहू शकता रेड सर्कल असं त्याच्यावर आहे. तर हा बटन यासाठी आहे की आपण जेव्हा शूट करणार तेव्हा हे बटन प्रेस करून आपला व्हिडिओ स्टार्ट होईल, किंवा आपल्याला जर फोटोज क्लिक करायचे असतील तर तेव्हा पण या बटनने क्लिक करून आपले फोटोज क्लिक करू शकतो आपण. तर यामध्ये तुम्ही बघू शकता camera आपला फ्रंटला आहे आणि इकडे आपला आपल्याला फ्रंटला हा छोटासा डिस्प्ले पण दिला आहे आणि हा बॅकचा डिस्प्ले आहे. जेव्हा आपण स्वतःचा आपल्याला शूट करायचा असेल सेल्फी टाईप, तेव्हा आपण असा camera फिरवू शकतो आणि आपण शूट करू शकतो. असा हा आहे. तर आपण बघूया कॅमेऱ्यासोबत आपल्याला या बॉक्समध्ये अजून काय मिळालं आहे.
तर सर्वप्रथम बॅटरी जी की आपल्याला कॅमेऱ्यामध्ये टाकायची आहे, की मिळते आपल्याला बॉक्समध्ये. त्यानंतर camera चार्ज करण्यासाठी यू एस बी केबल भेटते. या केबलने आपण camera चार्ज करू शकतो. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, हे माउंट आहे. यामुळे की आपण आपला camera हेल्मेटवर किंवा बाईकवर आपण लावू शकतो. चला तर मग आता आपण आपला GoPro ten on करूया. ऑन करण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये बॅटरी लावूया. साईडला बॅटरी टाकण्यासाठीची जागा आहे, ते आपण अगोदर ओपन करून घेऊ. आता आपल्याला शूट करायचं आहे म्हणजे आपल्याला मेमरी कार्ड तर लागेलच. तर यासाठी मी मेमरी कार्ड परचेस केलं आहे सँडिस्कचं extreme two fifty six G बीचं. तर हे मेमरी कार्ड पण आपण GoPro ten मध्ये इन्सर्ट करूया. मेमरी कार्ड इन्सर्ट केलं आहे. आता आपण हे बंद करू. चला तर मग आता आपण आपला GoPro ten on करूया. तर जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, साईडला याचं ऑनचं बटन आहे, तर ते आपण फक्त वन टाइम प्रेस करायचं आहे, आपला camera ऑन होईल. Camera ऑन झाल्यानंतर इकडे सुरुवातीला रेड लाईट येते, म्हणजे की आपला camera ऑन झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, स्क्रीन आपल्याला अशी दिसते. इथे टॉपला राईट साईडला बॅटरी आहे, म्हणजे आपली या GoPro टेनची बॅटरी चार्ज केल्यानंतर इथे आपल्याला त्याचे पर्सेंटेज दिसतात, बॅटरी किती चार्ज झाले, किती कमी झाले. आता मी तुम्हाला व्हिडिओ शूट करायचे मोड्स दाखवते. इथे तुम्हाला दिसत असेल ॲक्टिव्हिटी आहे, त्याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर ऑप्शन्स इकडे ओपन होतात. त्यामध्ये आहे की सर्वात फर्स्ट आहे स्टँडर्ड. स्टँडर्डमध्ये तुम्ही four K thirty F P S wide अँगलने shoot करू शकता. त्याच्यानंतर आहे activity, four K sixty F P S super view तुम्ही शूट करू शकता. त्याच्यानंतर येतं सिनेमॅटिक, जे की five point three K thirty F P S तुम्ही शूट करू शकता. त्याच्यानंतर आहे ultra slowmo, two point seven K two forty F P S wide अँगलने shoot करू शकता, जे की तुमचं slowmotion एकदम सुपर होऊन जाईल. त्याच्यानंतर लास्ट आहे बेसिक. बेसिकमध्ये तुम्ही One zero eight zero twenty four F P S लिनियरने तुम्ही शूट करू शकता. चला तर मग आता आपण चेक करू यामध्ये की आपल्याला जर फोटो घ्यायचा असेल, व्हिडिओ शूट करायचे असेल तर त्याचे मोड्स कसे चेंज करायचे ते मी तुम्हाला इथे दाखवते. तर जसं की मी तुम्हाला बोलले, जे ऑनचं बटन आहे ते तुम्ही एकदा जरी प्रेस केलं तर इथे बघू शकाल तुम्ही फोटो क्लिक करण्याचा मोड चालू झाला इकडे. त्याच्यानंतर डबल पुन्हा क्लिक केलं तर टाइम लॅप्स. आता तुम्हाला व्हिडिओ शूट करायचा आहे तर तुम्ही व्हिडिओ मोडला जाऊन म्हणजेच ऑप्शनला जाऊन हा जो वरचा बटन आहे हा प्रेस करायचा. हा प्रेस केल्यानंतर तुम्हाला इथे टायमिंग चालू होईल, ज्यावरून की तुम्हाला समजेल तुमचा व्हिडिओ शूट होण्यासाठी चालू झालेला आहे. तर तुम्ही शूट करत असताना तुम्ही सेल्फी मोडमध्ये स्वतःला पण यामध्ये पाहू शकता. सेल्फी मोडने म्हणजे मोड नाही आहे ॲक्च्युली, तुम्ही camera असं गोप्रो असं फिरवल्यानंतर तुम्हाला स्वतःचं पण शूट करता येईल, जे की तुम्ही व्लॉगिंगसाठी यूज करू शकता. तर आता मी तुम्हाला एक खूप छान या GoPro टेनची मी तुम्हाला एक खूप छान अशी गोष्ट सांगते. गोष्ट म्हणजे ॲक्च्युली आपल्याला ह्याच्यातून जो छान प्रॉफिट भेटणार आहे तो ह्याच्यावर आपले व्हिडिओज वगैरे शू आपले शूट चांगले होतीलच. जे काही आपण शूट करू ते आपण आपल्या मोबाईलवर बघू शकतो, ज्यासाठी की GoPro टेनने एक ॲप दिलेले आहे GoPro Quik म्हणून, जे की आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे. आणि डाउनलोड करून या GoPro टेनमध्ये आपण जे शूट केले किंवा आपण फोटोज घेतले ते आपण आपल्या मोबाईलवरही बघू शकतो. आणि हा खूप छान असा क्यूटसा छोटासा GoPro ten आहे, जो की आपण इझिली कॅरी करू शकतो. आपल्याला जेव्हाही फिरायला जायचं आहे किंवा आपल्याला ब्लॉगिंग करायचे आहे तेव्हा आपण खूप छान पद्धतीने हा यूज करू शकतो आणि तुम्हाला खूप छान असं फुटेज पण भेटेल. मला जितकी इन्फॉर्मेशन द्यावी वाटली तेवढी मी दिलेली आहे. आता मी तुम्हाला सांगेन की हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे जो की मी GoPro ten unboxing दाखवला आहे. तर याच्यानंतर तुम्ही माझ्या चॅनेलवर इथून पुढे माझे ब्लॉग्स बघू शकाल, जे की मी शूट करणार आहे या GoPro टेनवर. आणि जसं मी शूट करेन तसं मी तुम्हाला माझ्या व्लॉग्समध्ये अजून सांगत जाईन की GoPro टेनचा यूज कसा आहे. तर तुम्ही हे सर्व पाहण्यासाठी पाहत राहा भाग्यश्री व्लॉग्स यूट्यूब चॅनेल. चला तर मग आता आपण भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, म्हणजेच माझा फर्स्ट व्लॉग येईल त्यामध्ये. Thank you, stay tuned, have a good day, bye.